नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे त्यावर आपण आपल्या नर्सरीची, जी की आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी जी आपली 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी, सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी जी नर्सरी आहे त्या नर्सरीचे सर्व आपण अपडेट जे असतात ते आपल्या चॅनलद्वारे आपण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत, नव्या जुन्या ग्राहकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तसाच आजचा हा आपण व्हिडिओ जो आहे तो आपण आपल्या ग्राहक बंधूंना, शेतकरी मित्रांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपण जे 3-3.5 वर्षाच्या पुढची, 3.5 वर्षाच्या पुढची आपण जी तयार झाडं जी म्हणतो बॅगेतली 30 बाय 30 म्हणजे 125-150 किलोची जी बॅग आहे त्या बॅगेतली जे नारळाचे बुटक्या जातीच्या नारळाची जी रोपं आहेत त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आता शेतकऱ्यांनी सविस्तर माहिती मिळणार असल्यामुळं हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्व आपल्या ह्या नर्सरीच्या डेली अपडेट मिळत जातात. आता आपले बरेच व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. आता जे जुने शेतकरी आहेत, सबस्क्रायबर आहेत ते तर डेली अपडेट घेत असतात. नवीन शेतकरीसुद्धा परत आपल्या चॅनलवर जाऊन याबद्दल डिटेल माहिती घेऊ शकतात. आणि आता आपण बघतोय तो आहे आपला ग्रीन डॉर्फ म्हणजे बुटका नारळ, मलेशियन ग्रीन डॉर्फ. हा जर म्हटलं तर ह्याला आपल्याला पुढील 1 ते 1.5 वर्षामध्येच नारळ चालू होत असतोय. कारण आता रोपाचं आपण जर बघितलं तर रोपं ही चांगल्या स्टेजमध्ये आहेत, बुंदा झालेली रोपं अशी आहेत. आता प्रत्येक रोपाची स्टेज आहे ती वेगळी आहे, पण आता आपण जर हे झाड बघितलं तर ह्या झाडाचा असा बुंदा तयार व्हायला चालू झालेला आहे आणि ज्यावेळेस बुंदा तयार होतो त्यानंतर आपल्याला नारळ पटकन लागतात. आता याला येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्येच नारळ लागतात. आणि आपल्या चॅनेलवर बरेच आपले जे व्हिडिओ आहेत ते 1.5 वर्ष 2.5 वर्षाच्या झाडांचे आहेत. म्हणजे 1.5 वर्ष म्हणजे 10 किलोच्या बॅगमधला, 2.5 वर्षाचा म्हणजे 60 किलोच्या बॅगमधल्या नारळांचे व्हिडिओ जे आहेत ते भरपूर आहेत. आणि आज आपण आता आपलं जे नर्सरीमध्ये मेंटेनन्सचं काम चालू आहे, 4 महिने पाऊस संपल्यानंतर त्यानंतर आता हे सप्टेंबर ऑक्टोंबरनंतर आता जे काय काम चालू आहे आपल्या नर्सरीमध्ये जे अपडेटचं म्हणजे फॉर एक्झाम्पल बॅगिंग, रिबॅगिंग, त्यामुळं आपण जे आपल्या प्लॉटवर जो नारळ होता तो आपण बाजूला काढलेला आहे, सॉर्टिंग रोपं केलेली आहेत आणि विक्रीसाठी अशी आपण ही रोपं आता रोडच्या साईडला आपण आपली ही जी नर्सरी आहे तर त्या रोडच्या साईडला आपण आता ही रोपं अशी ठेवलेली आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना लक्षात यावं की आपल्याला 3.5-4 वर्षाची जी काय रोपं आहेत ती कशा पद्धतीनं तयार झाडं मिळतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रोपं लावल्यानंतर आपल्याला लवकर उत्पादन घेता येते. आता ह्याची लागवड म्हटलं तर जशी रेग्युलर आपण नारळ लावतो त्या पद्धतीनं 18 बाय 18 किंवा 20 बाय 20वर करायची आहे. बाकी रोप लावण्याची पद्धत असेल, आळवणी असेल, कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी असेल किंवा ह्याचं जे काय खत पाण्याचं शेड्यूल असेल, या सर्व गोष्टी आपण डेली व्हिडिओतून बोललेलोच आहोत. तसंच आता माझा सल्ला मार्गदर्शनमधला नारळावरचा जो भाग आहे त्यामध्ये तर मी सर्व म्हणजे ह्याला लागणारं जे इंजेक्शन आहे, म्हणजे ज्यावेळेस आता फळ लागायला चालू होतं, फूल लागायला पण गळती होते, मग त्यासाठी असणारे न्यूट्रिएंटची कमी कशी भरून काढायची, तसेच आपल्याला इंजेक्शन कसं करायचं आहे, त्याच्यामध्ये काय वापरायचं आहे आणि भूलथापांना बळी न पडता बाहेर जे रस्त्यावर जी लोकं येतात की इंजेक्शन करतो किंवा काय, ह्या गोष्टी न करता डायरेक्ट आपण स्वतः शेतकरी आपण स्वतःसुद्धा करू शकतो आहे, स्वतः आपण झाडाचे डॉक्टर होऊ शकतो. याला आपल्याला कुठल्याही बाहेरच्या डॉक्टरची गरज नाही थोडक्यात. तर आपल्याला करत असताना ही सर्व नियोजन जे आहे ते माझं सल्ला मार्गदर्शन भागामध्ये कवर मी केलेलंच आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकताय. वाटलंच तर मी तुम्हाला त्याची लिंकसुद्धा ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो त्या व्हिडिओची, तो व्हिडिओसुद्धा पूर्ण पहा आणि तोसुद्धा आवडला, माहिती आवडली तर त्यालासुद्धा लाईक शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा आपल्याला चॅनलला करून टाका. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं नियोजन असेल फळबाग लागवडीचं तर तुम्ही आपल्या नर्सरीला एक वेळ अवश्य भेट द्या. शुक्रवारी सुट्टी असत्या, इतर दिवशी आपली नर्सरी चालू असते. सकाळी 10 ते 5 आपलं टायमिंग आहे आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे, त्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. आता मित्रांनो बघू शकतो, आता ही आपली अशी ही डबल लाईनमध्ये ही जी झाडं ठेवलेली आहेत, तर एवढी आपल्याकडे झाडं सिलेक्टेड झाडं आपल्याकडे आत्ता सध्या तयारमध्ये नारळाची आहेत. ही बुटकी जात आहे आणि आता बघू शकतो ही पानं फाटण्याची जी स्टेज आहे, म्हणजे मॅच्युरिटीकडं हे झाड निघालेलं आहे, ह्याचं हे साईन असतंय किंवा हा संकेत असतोय थोडक्यात. तर हे सुद्धा डिटेल आपल्याला हे माहिती मिळत असते इथं नर्सरीवर आल्यावर. त्यामुळे शेतकऱ्यांनी अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे आणि ज्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकतात, रोपं घरपोच मिळू शकतात. आता ही 100-150 किलोची बॅग असल्यामुळं एका पिकअपमध्ये 20 ते 25 झाडं बसतात. आता जर आपल्याला जास्त रोपं घ्यायची असतील तर मोठी गाडी करावी लागते. आपल्याकडं 1 टनापासून ते 30 टनापर्यंतची गाडी आपल्या ट्रान्सपोर्टकडे अवेलेबल असते. आपण आता बाहेरच्या गाड्या ट्रान्सपोर्टच्या वापरतो, आपल्या पर्सनल गाड्या आपल्याकडं नाही आहेत ट्रान्सपोर्टसाठी. त्यामुळं शेतकऱ्यांनी रोपांची किंमत प्लस ट्रान्सपोर्टेशन हे आपण जमवून देण्याचा प्रयत्न करत असतो, कारण रोपं पण आपली क्वालिटी गेली पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनासुद्धा जास्त बर्डन आलं नाही पाहिजे ट्रान्सपोर्टचं. या हिशोबानं आपण शेअरिंगमध्ये सुद्धा रोपं पाठवण्याचा प्रयत्न करतो. पण त्यासाठी शेतकऱ्यांनी एक वेळ कॉल करायचा आहे किंवा स्वतः येऊन इथं भेट द्यायची आहे आणि त्यानंतर पुढचं नियोजन करायचं. आता भाऊसाहेब पोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या फळबाग लागवडीसाठी ज्या योजना आहेत त्या योजनेमध्ये आपलं बिल चालतं आहे, त्यामुळं तुम्ही हा नारळ लावून आपलं ते अनुदानसुद्धा तुम्ही घेऊ शकताय. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आपल्याकडे रोपं घेतल्यामुळं सगळं सल्ला मार्गदर्शन तर फ्रीमध्ये राहतो, होम डिलिव्हरी रोपं मिळतात, तसंच पुढील योजनेसाठी वगैरे बिल मिळत असतं. तर अशा एक ना बऱ्याच गोष्टी आपल्या नर्सरीकडून साध्य होत असतात शेतकऱ्यांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं फ्री कन्सल्टेशन असल्यामुळं शेतकऱ्यांनी फक्त फोटो व्हिडिओ पाठवला की त्यांना ते अपडेट मिळत असते. आता ज्या शेतकऱ्यांनी 1.5 वर्षाची झाडं लावली आहेत त्यांना येणाऱ्या पुढच्या 2-2.5 वर्षामध्ये सुद्धा नारळ लागलेले आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणचे शेतकरी आहेत. नगरमध्ये असतील, जालन्यामध्ये असतील किंवा तुमच्या सांगली भागामध्ये, सांगली सोलापूर भागामध्ये असतील. तर अशा पद्धतीनं जे काम चाललं आहे आपल्या नर्सरीचं ते एकदम खात्रीशीर गॅरंटेड काम आहे. आणि आपल्याकडे फक्त नारळ नाही आहे, सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. एक वेळ नर्सरी व्हिजिट करायला आपल्याला काही हरकत नाही आणि पुढचं नियोजनसुद्धा करायला काही हरकत नाही. तर अशा पद्धतीनं आता हे आपलं हे नारळाचं आपण आता बघत होतो व्हिडिओ मगाचपासून, तो आपला ग्रीन मलेशियन डॉर्फ आहे. ह्याला लावल्यानंतर 1 ते 1.5 वर्षामध्ये नारळ येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना लवकर उत्पादन घ्यायचं आहे ते शेतकरी याची लागवड करू शकतात. प्लॉटमधलं अंतर तर मी सांगितलेलं आहे सुरुवातीला 18 बाय 18, 20 बाय 20, बांधाला तुम्ही 15-15 फुटावर म्हटलं तरी याची लागवड करू शकताय. पुढील नियोजन आपल्याला सर्व मिळणार आहे. आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. काही माहिती राहिली असेल तर ती तुम्ही कमेंट करून विचारू शकताय किंवा डायरेक्ट फोन करू शकताय. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.